श्री स्वामी समर्थ. मंडळी, उद्या आठ सप्टेंबर, उद्यापासूनचं आठवड्याचं राशी भविष्य आपण बघणार आहोत. सुरुवातीला मेष रास. आठवडा दगदगीचा असणार आहे, त्यामुळं मानसिक आणि शारीरिक तयारी ठेवावी. धार्मिक कार्यक्रमांमध्ये भाग घेण्याची संधी मिळेल. भावा बहिणींमध्ये छोट्याशा कारणावरून भांडणाची वेळ येऊ शकते. वैवाहिक आयुष्यात चढ उतार राहतील. विद्यार्थ्यांनी कसून मेहनत घेण्याची आवश्यकता आहे. तब्येतीकडे दुर्लक्ष करू नका. वृषभ रास. भावनांवर नियंत्रण ठेवलं तर बऱ्याच गोष्टी सोप्या होतील. व्यापारी वर्गाला बऱ्याच संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे. नोकरदार वर्गानं वरिष्ठांच्या मर्जीनं काम करावं. तब्येतीच्या बाबतीत बेपर्वा राहू नका. संततीकडून शुभ समाचार प्राप्त होतील. जे सिंगल आहेत त्यांना नवीन नात्याबद्दल आशा करायला हरकत नाही. मिथुन रास. मनातल्या इच्छा पूर्ण होतील. मित्रांसोबत पिकनिक प्लॅन करू शकता. कामाच्या ठिकाणी इतर लोकांचं सहकार्य प्राप्त झाल्यानं बरीचशी कामं पूर्ण होतील. कुटुंबातील व्यक्तींचं सहकार्य प्राप्त होईल. या आठवड्यात रिस्क असलेले कुठलंही काम हाती घेऊ नका. नुकसान होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंध दृढ होतील. यानंतरची रास कर्क. काळ उत्तम आहे. मित्रमैत्रिणींसोबत किंवा कुटुंबासोबत आनंदाचे क्षण उपभोगाल. नवीन कपडे किंवा दागिन्यांची खरेदी कराल. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल. धर्मानं अध्यात्माकडे रुची वाढेल. एखाद्या तीर्थयात्रेला जाण्याचा विचार कराल. मंगल कार्यात भाग घेऊ शकता. जुने रोग किंवा जुनी दुखणी बरी होतील. मानसिक ताकद वाढल्यानं अनेक निर्णय योग्य पद्धतीनं घ्याल. पैतृक संपत्तीचा लाभ होण्याची शक्यता आहे. घरात सुखसमृद्धी येईल. नात्यांमध्ये गोडवा कायम असेल. कामानिमित्त प्रवास होऊ शकतो. वैवाहिक जीवनामध्ये थोडी कटुता येण्याची शक्यता आहे. यानंतरची रास कन्या. बरीच कामं पूर्ण होतील, पण अपेक्षित रिझल्ट मिळतीलच असं नाही. आर्थिकदृष्ट्या आठवडा सर्वसाधारण असेल. पुढे येणाऱ्या चांगल्या काळासाठी तयारी आत्ताच केलेली बरी. विद्यार्थ्यांसाठी अनुकूल काळ आहे. स्पर्धा परीक्षेत यश प्राप्त होईल. वैवाहिक जोडीदाराबरोबर बोलत असताना शब्दांचा योग्य वापर करावा. पुढची रास तूळ. मन प्रसन्न असेल. टेक्नॉलॉजीशी निगडीत असलेल्या लोकांना अनेक संधी प्राप्त होतील. व्यापारी वर्गाला मान सन्मानाची प्राप्ती होईल. कुटुंबासोबत छोट्या पिकनिकला जाऊ शकता. कामानिमित्त केलेल्या प्रवासामध्ये फायदा होईल. वैवाहिक जीवनातला आनंद कायम राखण्यासाठी तडजोड करावी लागेल. वृश्चिक रास. आरोग्याच्या दृष्टीनं हा आठवडा चांगला आहे. जुनं एखादं दुखणं बरं होईल. वैवाहिक जीवनात सर्वसामान्य घटना घडतील. विद्यार्थ्यांनी देखील चांगली मेहनत घेतली तर सुयश प्राप्त होईल. व्यापारी वर्गाला हा आठवडा मध्यम फलदायी असेल. प्रेमसंबंधात मधुरता येईल.
पुढची रास धनु. अपेक्षा नसताना काही कामं पूर्ण होतील, तर जी कामं नक्की होणार असं वाटतं त्यामध्ये अडथळे येतील. शारीरिक व्याधी दूर होण्याच्या मार्गावर असतील. मानसिक समाधान प्राप्त होईल. व्यापारी वर्गाला मध्यम स्वरूपाचा काळ आहे. प्रेम संबंधांमध्ये मनात कटुता येण्याची शक्यता आहे. पुढची रास मकर. नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्याकरता अनुकूल काळ आहे. मनोरंजनाच्या उद्देशानं यात्रा करू शकाल. कामाच्या ठिकाणी इतर लोकांचं सहकार्य प्राप्त होईल. संततीकडून शुभ समाचार प्राप्त होण्याची शक्यता आहे. नोकरदार वर्गाला अडलेली कामं पूर्ण होत आहेत असा अनुभव येईल. घरी धार्मिक कार्य घडू शकतं. पुढची रास कुंभ. या काळात कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेण्यापासून दूर राहा. काही कामं न झाल्यानं चिडचिड होऊ शकते. आरोग्याच्या दृष्टीनं हा काळ चांगला आहे. आर्थिक गुंतवणूक करताना सावधान राहण्याची गरज आहे, नाहीतर नुकसान होऊ शकतं. नोकरदार वर्गाला अनुकूल काळ आहे. दाम्पत्य जीवन चांगलं असेल. पुढची रास मीन. आत्मविश्वासात वाढ झाल्यानं निर्णय घेण्यामध्ये अचूकता येईल. ज्यांना थोडेफार अपयश येईल असं वाटतं त्यांना हार न मानण्याची आणि प्रयत्नाची गरज आहे. पारिवारिक सुखसमृद्धीमध्ये वाढ होईल. आर्थिक यश प्राप्त करण्याकरता विशेष प्रयत्नांची गरज आहे. नोकरदारांना प्रवास करावा लागू शकतो. तर हे होतं या आठवड्याचं राशी भविष्य. तुमचा दिवस, तुमचा आठवडा आनंदात जावो. श्री स्वामी समर्थ.